नमस्कार जळगावकर, तुमच्यासाठी खास घेऊन आली एक आनंदाची बातमी. मग तुम्हाला सेकंड हँड नवी कोरी दुचाकी घ्यायची असेल तर मग या थेट आपल्या स्मिताई मोटर्स मध्ये. बँकांनी आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या नव्या कोऱ्या मोटरसायकल अगदी योग्य दरात, तेही कमी डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला इथं मिळतील. आणि खास गोष्ट सांगायची झाली तर तुम्हाला इथं उत्तम स्थितीतल्या आणि विश्वासार्ह बाईक्स तुम्हाला इथं मिळतील. यासोबत स्मिताई मोटर्स तुम्हाला देत आहे दोन हजार पाचशे रुपयांची विशेष सवलत. स्मिताई मोटर्स, तुमच्या विश्वासाचं दुचाकीचं ठिकाण. पत्ता: स्मिताई मोटर्स, दूरदर्शन टॉवर समोर, भुसावळ रोड, जळगाव. अधिक माहितीसाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव साठ सत्याऐंशी साठ चौऱ्याण्णव.